आजच्या सत्कार समारंभाचे अध्यक्ष आदरणीय पटवर्धन सर, सत्कारमूर्ती पवार सर व सौ पवार, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय मान्यवर, व्यासपीठासमोर बसलेले अनेक स्नेही मंडळी आणि या शाळेतील शिक्षक बंधू भगिनींनो, कुठल्याही कार्यक्रमाला गर्दी किती जमली आणि कशी होती यावरूनच त्या माणसाचं कार्याचं मूल्यमापन होतं.
हॅलो, कुठे आहे रे? ते इस्त्रीचे कपडे आत्ता लागणार आहेत का? हां, तेच म्हणते, इस्त्री कपडे करून ठेवलेत, न्यायला कोण येत आहे का?
कारण माझ्या सर्व्हिसमध्ये आणि सेवानिवृत्तीनंतर सुद्धा एखाद्या शिक्षकाचा एवढा भव्य निरोप समारंभ हा पहिल्यांदाच मी बघतोय.
संध्याकाळी दहा वाजता दुकान बंद करतो, तो उन्हामुळे उशिरा बंद करतो, उशिरा सुरू करतो रात्री दहा वाजेपर्यंत असतो. सकाळी दिले चालते म्हणून सांगतो. नाही अजून काही नाही चालतं,
कारण व्यासपीठावर बसलेले जे मान्यवर आहेत त्यांची भेट घ्यायची म्हणलं तर अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि अपॉइंटमेंट घेतले तरीसुद्धा ते भेटतील याचीही शक्यता नसते, इतका व्याप त्यांच्या पाठीमागं असतो.
काही सांगता येत नाही. नाही दिले तर फोन करतो. ऐक.
एवढे व्याप असलेले तीन आमदार, बँकांचे चेअरमन, शासकीय अधिकारी आणि सर्व गावातील स्नेही मंडळी आवर्जून उपस्थित आहेत.
हॅलो भाग्येश, हॅलो, सकाळी दे चालते.
यापेक्षा दुसरं काय भाग्य लागतं माणसाला? माझ्या डोळ्यात, एका डोळ्यात अश्रू आहेत का तर पवार सर सेवानिवृत्त होत आहेत.
हां हां.
शा शासकीय नियमानुसार अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाली की निवृत्ती स्वीकारावीच लागते. आणि दुसरा आनंद असा आहे की पवार सरांचं जे काम आहे त्याचं यथायोग्य मूल्यमापन सगळ्या वक्त्यांनी केलेलं आहे. मला या प्रसंगी एक माझ्या दिवंगत सहकार्याची आठवण येते. डॉक्टर मिलिंद जोशींचे वडील बापू जोशी सर यांनी त्यांना क्रीडा शिक्षण शिकवलेलं आहे. त्यावेळेस बापूजी सर शिकवायला होते आणि बापूंची तर आम्ही कधीच मरेपर्यंत त्यांची आठवण विसरणार नाही. त्यांनी त्यांना घडवलं, त्या काळामध्ये खेळाची आवड निर्माण केली. आणि पवार सरांनी पुढं इतकं डेव्हलपमेंट चांगली केली की आम्हाला सुद्धा असं वाटायचं की आपण जे बीज रोवलं ते केवढं मोठं वृक्ष झालं आहे. म्हणजे एवढे समाजातले मोठमोठ्या लोकांच्या ओळखी, मोठमोठ्या लोकांच्या या ठिकाणी कामासंबंधी विचारणा पवार सरांना होते, हे आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. दुसरं एक मी सांगतो त्यांचं की निर्मोही वृत्तीचे, मोहासाठी काही आयुष्यात केलं नाही त्यांनी. कर्म चांगलं, त्याच्यामुळे दोन्ही मुलं उच्च विद्याभूषित आहेत आणि भाषा अतिशय मृदू.
अंतरी निर्मळ वाचेच्या रसाळ, त्याच्या गाळ गाळा माळ असो नसो, तुकोबांनी जे सांगितलेलं आहे ते तंतोतंत लागू पडतं. आणि दुसरं असं आहे की सरस्वतीचे खरे उपासक आहेत. सरस्वतीचा रंग हा पांढरा असतो, आज त्यांचा सफारीचा रंगसुद्धा पांढराच आहे. आमच्या शाळेतले एकमेव शिक्षक असेल की नव्वद टक्के सफारीमध्ये शाळेमध्ये येतात. त्यांच्या गुणाविषयी आत्ता सर्वांनी सांगितलेच आहे. इतका दरारा आहे की आम्ही पूर्वी म्हणत होतो बारा म्हणजे दरारा, म्हणजे बारा रत्नबर्गे सर आले आवारा की सगळे विद्यार्थी शिक्षक घाबरत असत. तसं पवार सर त्या गेटच्या बाहेर उभारले, नुसती छडी हातामध्ये घेतली की विद्यार्थी मुकाट वेळेत असत. वक्तशीरपणा त्यांनी स्वतः पाळला आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये तो रुजला गेला. एक पिढीच्या पिढी माझी दोन्ही मुलं त्यांच्या हाताखाली शिकलेली आहेत आणि त्यांच्या वक्तशीरपणाचा त्रास मलाही झालेला आहे. कारण सव्वा सातला शाळा असायची आणि सव्वा सहापासून माझी मुलं मागं लागायची, चला मला शाळेला सोडवा लवकर. मी म्हटलं जाऊ की पवार सर माझे विद्यार्थीच आहेत. नाही नाही तुमचे विद्यार्थी असतील म्हणले, माझे सर आहेत आणि ते मला रागवतील. म्हणजे एवढी या ठिकाणी शिस्त फार दुर्मिळ गोष्ट आहे. आमच्या प्रशालेमध्ये अनेक उत्तम उत्तमोत्तम शिक्षक होते, त्यांना पदं मिळाली नाहीत, पण त्यांचं नाव ते दिवंगत झाले तरी लोक घेतात. सगळ्यांनाच पद मिळत नाही. दुसरं एक वैशिष्ट्य आहे की प्रत्येक शिक्षकाला पंधरा दिवस कि पूर्वी किरकोळ रजा मिळायची आणि दहा दिवस किंवा वीस दिवस पूर्ण पगारी रजा मिळायची. माझ्या अंदाजाप्रमाणे पवार सरांची सातशे दिवस तर रजा शिल्लक असेल. तर रजा न काढणारा हा शिक्षक आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे एकच रस्ता, शाळेतनं सरळ शेळकेवाडीतनं जायचं घर, जेवायचं, पुन्हा यायचं इकडे शाळेत यायचं. शाळेचा ध्यासच नाही. मी तर असं म्हणतो की विद्यार्थी हा त्यांचा ध्यास होता आणि संस्था हा श्वास होता. संस्थेच्या विरोधात कधीही कुठली गोष्ट केली नाही. आम्हाला अजूनही असं वाटतं की त्यांना पदोन्नती मिळायला पाहिजे होती, त्यांना जबाबदारी, सगळी कामं जी जी पर्यवेक्षकाची, उपमुख्याध्यापकाची, मुख्याध्यापकाची जी कामं असतात सगळी कामं त्यांनी केली आणि त्यांच्या डिक्शनरीमध्ये नाही असा शब्दच नाही आहे. कुठलंही काम सांगा, एस एस सी परीक्षेचं आयोजन असू द्या, स्पर्धात्मक परीक्षेचं आयोजन असू द्या, सुरुवातीच्या काळामध्ये तर ह्या शाळेला उन्हाळ मुलांचा त्रास व्हायचा. पवार सर नुसते उभे राहिले की त्या वर्षीपासून तो त्रास बंद झाला. आणि अशी माणसं मिळत नाहीत, अनेक दशकातनं असे शिक्षक मिळतात. मी आता आजच्या दिवशी एवढंच म्हणेन, आमच्या संस्थेत सचिवांना विनंती करेन मी की जसं तुम्ही खालच्या शाळेमध्ये म्युझिकल अकॅडमी काढली आहे, म्युझिक अकॅडमी, तसं तुम्ही वरच्या शाळेमध्ये स्पोर्ट्स अकॅडमी सुरू करा. विद्यार्थ्यांना इंडोर आउटडोअर गेम्सचा माहितगार असा माणूस पवार सरांशिवाय दुसरा नाही आहे. आमचं आयुष्य एवढं वाढलं त्याचं कारण पवार साहेब. आम्ही वीस वर्ष त्यांच्याबरोबर व्हॉलीबॉल खेळत होतो. या आवारामध्ये खूप आनंद दिला पवार सरांनी आयुष्यात. विद्यार्थी असावा तर असा, आणि ते विद्यार्थी ते रिटायर झाले तर अजून आम्हाला पाया पडतात. ह्याच्यापेक्षा दुसरं भाग्य कुठले? आमच्याकडे बँक बॅलन्स नाही आहे, हे आमची बँक आहे विद्यार्थी, असंख्य विद्यार्थी. काय आम्ही त्यांना दिले, पण संस्कार आणि मोठेपणा हे महत्त्वाचं आहे. मी एवढंच म्हणेन, झाले बहु होतीलही बहु, आहेतही बहु, परंतु याच महा. मी सर्वांना शुभेच्छा देतो. पवार सरांचं आरोग्य संपन्न आयुष्य जावं अशी परमेश्वरी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच.